Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
ते या सरकारनं पैसे घ्याव आणि त्याचा संसार एवढ्या पैशात चालवून दाखवा. हे मंगळसूत्र घ्या, आता आमच्याकडे दुसरं काहीच नाही राहिलं, हे मंगळसूत्र शिल्लक राहिलं होतं. यांना एका महिन्याचं मोबाईलचं बिल आठ हजार नऊ हजार आणि हे आमच्या शेतकऱ्याला चार आणि पाच हजार रुपये त्या ठिकाणी दुष्काळी अनुदान देत आहेत. की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री याला वीस वीस लाखाचा बेड लागते.
पावसामुळे झालेल्या नुकसानीनंतर महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्यांना एकोणचाळीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांची मदत जाहीर केली. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी येऊ लागलाय, पण हिंगोलीतील गोरेगावमधील शेतकऱ्यांनी सरकारकडून मिळणाऱ्या भरपाईबाबत नाराजी व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांनी गोरेगाव तहसील कार्यालयासमोर भरपाईचे पैसे फेकून सरकारचा निषेध केलाय.
मदत जाहीर करणाऱ्या या सरकारचं करायचं का?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टरी सरासरी अठरा हजार पाचशे रुपये, हंगामी फळबागांसाठी सत्तावीस हजार रुपये आणि बागायतींसाठी बत्तीस हजार पाचशे रुपये विमा संरक्षण जाहीर केलाय. ज्या शेतकऱ्यांनी पिकं पेरली आहेत त्यांना सरासरी सतरा हजार रुपये विमा मिळेल असं सांगितलं, पण शेतकरी या सरकारी धोरणाचा निषेध करतायत. हिंगोलीत क्रांतिकारी किसान संघटनेच्या शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर भरपाईची रक्कम फेकून निषेध केला.
शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं असताना या सरकारनं दोन तीन हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर टाकले, म्हणून हे पैसे आम्ही सरकारच्या तोंडावर फेकून मारतो. आमचं सोयाबीन वाहून गेलं, आमचं तूर वाहून गेले, आमचा कापूस वाहून गेला, आमची हळद वाहून गेली, आमच्या शेतातलं सगळं नुकसान झालं, आमच्या शेतातली माती वाहून गेली आणि या सरकारनं आमच्या तोंडावर दोन दोन चार चार हजार रुपये दिले, म्हणून हे पैसे आम्ही ह्या सरकारच्या तोंडावर फेकून मारतो. हे सरकारनं पैसे घ्याव आणि त्याच्याच कामाला लावा. या आठ हजार पाच हजारामध्ये आमचं एक वर्षभर आमची शेती चालते का, आमचा संसार चालते का, हे आम्हाला या सरकारनं सांगाव. म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जे काही हे अप्पर तहसील घोषित केलं दोन हजार एकोणीस ला, त्या अप्पर तहसील पुढं हे या तहसीलदाराच्या माध्यमातून हे पैसे या सरकारच्या, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या, उपमुख्यमंत्र्याच्या तोंडावर फेकून आणतो. हे या सरकारनं पैसे घ्याव आणि त्याचा संसार एवढ्या पैशात चालवून दाखवा. यांना एका महिन्याचं मोबाईलचं बिल आठ हजार नऊ हजार आणि हे आमच्या शेतकऱ्याला चार आणि पाच हजार रुपये त्या ठिकाणी दुष्काळी अनुदान देत आहेत. आम्हाला लाखो रुपये आम्ही आमच्या शेतामध्ये पेरले, आम्ही त्या शेतामध्ये नेऊन टाकले आणि ते आमचं सगळं या पाण्यात वाहून गेलं. परंतु या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, या मंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना लाजा वाटत नाहीत. त्यांनी शेतकऱ्यांचं खेळणं करणं लावलं. शेतकऱ्या या ठिकाणी रोजच्या दिवसाला सात ते आठ शेतकरी आत्महत्या करतात, परंतु या सरकारनं या शेतकऱ्याकडे लक्ष देणं सोडून द्यायला दुर्लक्ष करत आहेत. म्हणून हे पैसे आम्ही आमच्या मायचं मंगळसूत्र या ठिकाणी घेऊन आलो, तेही मंगळसूत्र आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला देणार आहोत की हे मंगळसूत्र घ्या. आता आमच्याकडे दुसरं काहीच नाही राहिलं, हे मंगळसूत्र शिल्लक राहिलं होतं, ते मंगळसूत्रही घेऊन आलो आणि आता हेही घ्या. बाकी तर आमच्याकडे मोडायला काहीच शिल्लक नाही राहिलं, म्हणून हे मंगळसूत्रही घेऊन आलो. हे मंगळसूत्रही या ठिकाणी टाकतो आणि हेही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घेऊन जावं. आणि आता तरी यांना लाजा वाटतात का हे तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राला कळू द्या की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री याला वीस वीस लाखाचा बेड लागते आणि हे आम्हाला दोन दोन चार चार हजार रुपये या ठिकाणी मदत आम्हाला देतात. ही मदत आम्हाला पाहिजे नाही, ही मदत आम्ही महाराष्ट्र सरकारच्या तोंडावर फेकून मारतो.
मराठवाड्यासह हिंगोली जिल्ह्याचंही अतोनात नुकसान या अतिवृष्टीच्या पावसामुळे झालेलं होतं. त्यामध्ये आमचं सोयाबीन, कापूस, तूर, हळद हे सर्व पिकं वाहून गेली. तसेच आमच्या शेतीतली संपूर्ण माती खरडून गेली. सरकारकडून आम्हाला अपेक्षा होती की सरकार भरीव मदत करेल, परंतु सरकारनं आठ हजार पाचशे रुपये त्या ठिकाणी घोषित केले आणि त्यातही शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार, तीन हजार, चार हजार अशी तुटपुंजी मदत देण्याचं काम या सरकारनं केलं. त्यामध्ये आमचा दसरा तर काळा झालाच झाला आणि आमची दिवाळी काळी होणार आहे, म्हणून ही आम्हाला तुटपुंजी सरकारची मदत नको आहे. एवढं दुःख कमी होते की नाही होत, तर या सरकारनं आणखी एक दुःख आणि आमच्या दुःखावर मिठाचा घाव केला. आमचा सेनगाव तालुका आणि हिंगोली जिल्हा या अतिवृष्टीच्या जे काही आम्हाला अनुदानापासून जे काही मदत मिळणार होती त्याच्यातूनही आमचा सेनगाव तालुका, हिंगोली जिल्हा वगळून टाकला. म्हणून या सरकारनं जे काय आम्हाला तोगडी मदत दिली, आमची शेतकऱ्यांची चेष्टा केली, तर ही मदत आम्हाला नकोय, म्हणून ही मदत ही सरकारच्या तोंडावर आम्ही सर्व शेतकरी फेकून मारतो आणि ही शेतकऱ्याच्या सरकारच्या तोंडावर आम्ही ही मदत फेकून मारलेली आहे.